नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय साधीसुधी बिना मसाल्याची अंडा करी. तुम्हाला वाटेल की बिना मसाल्याची अंडा करी होऊ शकते का, पण ही साधीसुधी अगदी आपल्याला नेहमी करायची तर प्रत्येक वेळी आपण मसाल्याची केल्यापेक्षा अशीसुद्धा करून बघा, खूप छान लागते. आणि फक्त या अंडा करीला कांदा, लसूण, आल्याची पेस्ट आणि तिखट, मीठ, धणे जिरं पूड, हळद एवढंच टाकलेलं आहे. तेलात मसाला झाल्यानंतर थोडंसं पाणी, अर्धा कप पाणी घालून मसाला छान शिजवून घ्यायचा, म्हणजे तेल सुटतं छान. बघितलं ना, कमी तेल टाकूनसुद्धा किती छान तर्री आल्यासारखं दिसत आहे. आता त्यात आपण कोमट पाणी घालूया. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे, जेवढी भाजी हवी आहे त्या हिशोबाने आपण पाणी घालू. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतरसुद्धा ते दोन तीन मिनिट चांगलं शिजवायचं आहे, म्हणजे खदखद उकळी यायला पाहिजे. मीठ घातलं आहे. आजची ही रेसिपी माझी मुलगी प्रणिता करत आहे. हे पाणी शिजल्यानंतर आता यात आपण गॅस कमी करायचा आणि अंडी फोडून टाकायची. वाटीत अंडी फोडून घेतली आहे. नंतर एक एक अंडी वेगवेगळ्या ठिकाणी टाकायची, म्हणजे ती एकावर एक येणार नाही. असं सुद्धा अंडं फोडून घालू शकतो, पण वाटीत फोडून टाकलं तर जास्त चांगलं. मी दोन्ही प्रकारे दाखवलं आहे. आणि कमी गॅसवर ही अंडाकरी शिजू द्यायची आहे, म्हणजे अंडी कच्चं अंडं फोडलं आहे ना आपण, त्यामुळे ते छान सेट होईल. कमी गॅसवरच शिजू द्यायचं आहे. आता त्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवून हळूवार शिजेल ते, गॅस मोठा करायचा नाही. आणि आता अंडाकरी झाली आहे आपली. कोथिंबीर घातली. अंडी उकळून जी आपण अंडाकरी करतो ना, त्यापेक्षा ह्याची चव थोडी वेगळी लागते. तर मैत्रिणींनो, आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.